हे पहा, मी अर्धा इंच पुढं सोडलं आहे आणि अशा प्रकारे ही पट्टी आपण जोडून घ्यायची. टेपच्या फक्त 2 रेषा आहे ना, ही पट्टी शिवून घ्यायची. आणि हा माझा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. हे पहा, एवढं मी शिवून घेतलं आहे. पहा, 2 रेषा जवळजवळ आणि एवढी पट्टी माझी तयार उरली. माझी पूर्ण पट्टी जोडून झाली आहे गोटची, हे पाहू शकता. अशा प्रकारे मी जोडून घेतली ही पट्टी. आता गोट घालताना पहिल्यांदा आहे ना, आपण जिथे कमी जास्त कपडा झाला आहे तो कट करायचा, अशी कात्री मारून घ्यायची, तसा गोट घालायचा नाही. जिथे जिथे कपडा कमी जास्त वाटतो तिथे आपण कपडा पण कट करून घ्यायचा. हे पहा, ही अशी पट्टी आहे. आता ही पट्टी ही अशी इकडे दाबायची, ते अर्धा इंच खाली फोल्ड करायचं आणि इथे असं मोडपून घ्यायचं. हे पहा, आणि या खाच्यात टीप मारून घ्यायची. खाचा दिसत असेल ना अशा प्रकारे, आणि या खाच्यामधून असा गोट शिवायचा. हे पहा, हे आत आणि हे असं पटकन चिमटीत पकडायचा कपडा, म्हणजे छान गोट पकडलेला जातो. असं लगेच धरायचा चिमटीत, त्याच्यामुळे गोट धरायला जमत नाही. तर शक्यतो असं पटकन गोट चिमटीत पकडला ना की बरोबर पकडता येतो. असा गोट धरायचा.